साहेब, ह्याला पोलीस स्टेशनला घ्या.
हा, तुम्ही पाल्ले वगैरे या ना, तुम्ही काय कुठं नाही पळत ते आता. अहो, नाही पळत.
हाणू नका, हाणू नका.
ए, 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 ए.
हाणू नका. गाडी आपण बसवायला प्लीज हाणू नका. हाणू नका. आपण आपलं ऑनलाईन पोलीस आला, आपण कशाला मारायचं विनाकारण? नाही नाही, अहो, काय करायचं आपण, जे करायचं आपण नियम तोडणारे माणसं आहेत का? हाण नका, हाण नका.
ओ, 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 ओ.
आता काही करा. हाण नका. पलीकडून बसा एकदम.
आम्ही आहे ना दोघं जण. हा.
पलीकडून निघून देऊ.
नाही निघत.
नाही, मरण्यासारखं नाही सर, हिंमत झाली नाही पाहिजे पुन्हा त्याची यायची.
ए, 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 हिरो.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.